तुम्हाला सांगतो, ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता.
मुलगी बौद्ध हिंदू नाही, तुमच्या राजकारणासाठी आमचा वापर करणार आहे. त्याचं भाषण चेक करा त्या छटाकचं.
नमस्कार. उरण येथील यशश्री शिंदे हत्याकांडानं महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरलाय. दाऊद शेखनं तिच्यावर धारदार शस्त्रानं वार केलं आणि तिची हत्या केली. यशश्री शिंदे लग्नाला नकार देत होती आणि लग्न करून बँगलोरला येण्यासाठी तिने नकार दिला होता, म्हणून दाऊदनं तिची हत्या केली. 25 जुलै रोजी नवी मुंबईत ही घटना घडली होती. त्यानंतर आता यशश्रीच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी nitesh rane हे उरणमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी भाषण करत इशारा दिला होता.
आणि काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये, हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, लक्षात ठेवा. परत तुम्हाला सांगतो, ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय.
आता यावरून नवा वाद निर्माण झालाय.
इकडे लव जिहाद बिहाद नाटकं करणाऱ्याला पहिलं जेलमध्ये टाका. नराधम नराधम असतो, सामाजिक सलोखा बिघडवणारे पहिले ट्रेस करा. हा रात्री सुद्धा इथं भडकाऊ भाषण झालं, त्यांचा काय रोल आहे? मुलगी बौद्ध हिंदू नाही, तुमच्या राजकारणासाठी आमचा वापर करणार आहे. त्याचं भाषण चेक करा त्या छटाकचं. सगळ्यांना टार्गेट केलंय, ही पद्धत आहे. फक्त आरोपी आम्हाला मेन आहे. आरोपी इथं सुद्धा तोच आहे, अक्षदा म्हात्रे सुद्धा तिथं सुद्धा तोच आहे. जातीचा रोल नाही. यांना डायरेक्ट एन्काउंटर करा, हराम करायचं. प्रियंका रेड्डीचं उदाहरण आहे आपल्या पुढं, बेंगलोरचं 4 जणांचं एन्काउंटर झालं, याला एन्काउंटर करा. किती दिवस पोक्सोमध्ये जामीन, याच्यात बाहेर येईल, अनेक काही जणांचे मर्डर करील.